नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. तर आजचा व्हिडिओ असा आहे की आता उद्या आहे रविवार, तर उद्या आहे सर्वपित्री अमावस्या. तर अमावस्येच्या दिवशी आपल्या घरामध्ये नकारात्मकता असेल तर आपण मग बरेच सेवा उपाय हे करत असतो. आता आपल्या घरामध्ये अशी एखादी व्यक्ती अशी असते की त्या व्यक्तीमध्ये कोणतेही काम करत असेल तर त्या कामामध्ये यश मिळत नसेल, त्या कामामध्ये सतत काय ना काय अडचणी निर्माण होत असतील, तर त्यावेळेस घराला लागलेल्या दोषामुळं पण ह्या गोष्टी आपल्या घरात घडत असतात. आता प्रत्येक वेळेस आपल्या घरामध्ये आपण देवांच्या सेवा ह्या करत असतो, पण आपल्याकडून आपल्या पूर्वजांच्या जर सेवा घडल्या नसतील तर त्यावेळेस मग आपल्या घराला दोष लागल्यानंतर पण आपल्या घरात ह्या अडचणी निर्माण होत असतात. आता बऱ्याच जणांना अमावस्या म्हटलं की हा सगळ्यात खूप भीतीचा दिवस असा वाटत असतो, कारण की नकारात्मकता शक्तीचा सगळ्यात जास्त प्रभाव घरात जी आजारी व्यक्ती असते तर त्या व्यक्तीवर खूप लवकर पडत असतो. आता घरामध्ये नकारात्मकता असेल, पितृदोष असेल, वास्तुदोष असेल तर ह्या सगळ्या दोष घालवण्यासाठी अमावस्या जो आहे तर हा खूप हा जो दिवस आहे तर खूप प्रभावी दिवस मानला जातो. आता जर घरामध्ये या प्रकारचे दोष असतील तर ते दोष दूर होण्यासाठी मग अमावस्येला आपण काही उपाय करणे महत्त्वाचे असते. तर आपल्या घरामध्ये स पितृदोष असेल तर आपल्याला पिंपळाच्या झाडाला काही वस्तू अर्पण करायच्या आहेत, ज्यामुळे आपल्या घराची कुटुंबाची प्रगती होत नसते. आपल्या घराला जर पितृदोष लागला असेल तर आपण पिंपळाच्या झाडाला जर एक वस्तू अर्पण केली तर आपल्या घरातील जे पण काही दोष असतील तर ते दोष दूर होतात आणि आपल्या घराची जी प्रगती आहे तर ती प्रगती होत असते. आता आपण अमावस्येच्या दिवशी आपल्या पितरांचे तर्पण, पिंडदान, श्राद्ध हे अमावस्येच्या दिवशी आपण करतच असतो. पण आता ही जी अमावस्या आहे तर ही सर्व पितृ अमावस्या आहे, कारण की आता इतर जे पंधरा दिवस असतात आपल्या पितर पंधरवाड्याचे, तर या पंधरा दिवसामध्ये आपल्याकडून आपल्या पूर्वजांची तिथी माहिती नसेल तर त्या त्या लोकांनी मग ही जी अमावस्या आहे तर या अमावस्येच्या दिवशी आपल्या पितरांचे हे श्राद्ध केले जाते. आता आपल्या घरामध्ये दुःख, दारिद्र्य, संकटे दूर होण्यासाठी आपण काही सेवा उपाय हे करतच असतो. तर त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे की पिंपळाच्या झाडाला जी वस्तू अर्पण करायची आहे तर त्याबद्दलची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे ही माहिती तुम्हाला पूर्णपणे समजेल. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, म्हणजे की इथून पुढे जे नवीन व्हिडिओ येईल त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येईल. आता आपल्या घरामध्ये सतत दारिद्र्य येत असेल तर त्या व्यक्तीला कोणत्याही कामामध्ये यश मिळत नसेल तर त्या व्यक्तीला सतत अडचणी निर्माण होत असतील तर अमावस्येच्या दिवशी आपण काही उपाय करायचे आहे. आता त्यामध्ये सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे ज्यावेळेस त्या घरातील व्यक्ती घरातील कोणतीही व्यक्ती असेल तर प्रत्येक व्यक्तीच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये गंगाजल टाकून स्नान करायला ते पाणी द्यायचं आहे. त्याचप्रमाणे मग थोडेसे काळे तीळ टाकायचं आहे. यामुळे काय होईल की जर त्या व्यक्तीला पितृदोष असेल तर त्या दोषाची जी लक्षणे आहेत तर ती लक्षणे दूर होण्यासाठी मदत होते. काळे तीळ जे आहे तर पूर्वजांना अत्यंत प्रिय असतात, म्हणून मग थोडेसे काळे तीळ टाकून मग स्नान करायला ते पाणी द्यायचं आहे. घरातील लहान मुलं असो किंवा मोठी व्यक्ती असो, प्रत्येकाला हा उपाय तुम्ही अमावास्येच्या दिवशी करायचा आहे. त्याचप्रमाणे आपल्या घराचा जो मुख्य उंबरठा आहे तर त्या घराच्या उंबरठ्याला म्हणजेच की दरवाजाला आंब्यांच्या पानांचं तोरण लावायचं आहे. कारण की आंब्यांच्या पानांमध्ये नकारात्मकता शोषून घेण्याचं काम करते. आपल्या घरामध्ये जर नकारात्मकता असेल तर त्यावेळेस मग घराची प्रगती होत नाही, म्हणून मग आंब्यांच्या पानांचं तोरण आवर्जून लावायचं आहे. त्याचप्रमाणे आपल्याला काय करायचं आहे, उंबरठ्याला हळदीचं लेपन करायचं आहे. आता अमावस्या असेल किंवा एकादशी असेल, विशेष ज्या तिथी असेल त्या दिवशी तर आपण हे उपाय, हे सेवा आपण करतच असतो. त्याचप्रमाणे घराचा जो उंबरठ्याचा दरवाजा आहे त्यावरती एक कुंकवाने स्वस्तिक काढायचं आहे. त्याचप्रमाणे आपल्याला जी पिंपळाच्या वृक्षाला एक वस्तू अर्पण करायची आहे तर भगवान श्रीकृष्णाचा वास पिंपळाच्या झाडामध्ये असतो, म्हणून मग आपल्या घरामध्ये एखादी व्यक्ती जर आजारी असेल तर त्या व्यक्तीचं आजार पण बरं होतं, म्हणून भगवान विष्णूंचाही वास पिंपळाच्या वृक्षामध्ये असतो. त्याचप्रमाणे माता लक्ष्मीचाही वास पिंपळाच्या वृक्षामध्ये असतो. कारण की पिंपळाचं वृक्ष एवढं महत्त्वाचं मानले जाते, कारण की सगळ्या देवी देवतांचा वास पिंपळाच्या वृक्षामध्ये असतो. म्हणून आपण पितृपक्षातील ही जी अमावस्या आहे तर या अमावस्याला आपण जे पण काय उपाय करतो, सेवा करतो, त्याचं फळ आपल्याला मिळत असतं. आणि पिंपळाच्या वृक्षामध्ये पूर्वजांचा वास असतो असे म्हटले जाते, म्हणून मग आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर आता हा उपाय आपल्याला दिवसभरातून कधीही करायचा आहे, पण सायंकाळी हा उपाय केल्याने लवकर प्रभावी ठरतो. तर त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, एक तांब्या भरून जल घ्यायचं आहे. त्यामध्ये मग आपल्याला दोन थेंब गंगाजल टाकायचं आहे, थोडीशी साखर टाकायची आहे आणि थोडेसे काळे तीळ आपल्याला त्यामध्ये टाकायचं आहे. आणि ह्या ज्या सगळ्या वस्तू टाकल्या आहेत तर जिथे कुठे पिंपळाचं वृक्ष असेल तर तिथे आपल्याला जायचं आहे. तिथे जात असताना आपल्याला एक कणकेचा चौमुखी दिवा बनवायचा आहे. आता जो दिवा आपण बनवणार आहे त्यामध्ये मग आपल्याला मीठ न टाकता आपल्याला हा दिवा बनवायचा आहे. त्यात थोडीशी तुम्ही हळद टाकू शकता. आणि हा दिवा जर तुम्हाला कणकेचा दिवा बनवणं शक्य नाही झालं तर मग तुम्ही मातीची पंती घेऊन पण तिथे जाऊ शकता. तिथे गेल्यानंतर काय करायचं आहे, सगळ्यात अगोदर आपल्याला तिथे दिवा प्रज्वलित करायचा आहे. दिव्यामध्ये काळे तीळ टाकायचा आहे आणि ओम पितृदेवताय नमः असा अकरा वेळा मंत्र म्हणायचा आहे.
काळे तीळ हे पूर्वजांना अत्यंत प्रिय असतात, म्हणून मग तुम्ही पिंपळाच्या वृक्षाखाली जर जो दिवा लावला आहे त्यामध्ये जर काळे तीळ टाकलं तर आपले पूर्वज जे आहेत तर तृप्त होतात आणि आपल्या सात पिढ्यांचा पितृदोष नष्ट होतो. आता हा दिवा लावून झाल्यानंतर मग त्या दिवेची आपल्याला पूजा करायची आहे आणि घरून जात असताना आपल्याला काय करायचं आहे, सप्तधान्य घेऊन जायचं आहे आणि ते सप्तधान्य आपल्याला काय करायचं आहे, पिंपळाच्या वृक्षाला अर्पण करायचं आहे. आता हे सप्तधान्य का अर्पण करायचं आहे, तर आता आपल्या घरामध्ये एखादी व्यक्ती सतत आजारी असेल, घरामध्ये पैशाच्या अडचणी निर्माण होत असतील तर त्यावेळेस मग आपण सप्तधान्य अर्पण करायचं आहे. सप्तधान्य अर्पण करत असताना त्यामध्ये कोणकोणते धान्य घेऊ शकता तुम्ही, गहू, तांदूळ, ज्वारी अशा प्रकारे मग तुम्ही सात धान्य घ्यायचं आहे. हे एकत्र करून मग पिंपळाच्या वृक्षाला अर्पण करायचं आहे. तर ह्या सगळ्या वस्तू अर्पण केल्यानंतर त्याचप्रमाणे आता आपल्या घरामध्ये जर एखादी व्यक्ती लहान मूलबाळ असेल, त्या व्यक् मूलबाळाला लहान नजरबाधा होत असेल किंवा मुलांचा अभ्यासात प्रगती होत नसेल तर त्यावेळेस मग आपल्याला काय करायचं आहे, हे जे आपण सप्तधान्य घेतलं आहे तर घरून येत असतानाच त्या व्यक्तीवरून आपल्याला सात वेळा उतरवायचं आहे. आणि त्याचप्रमाणे आपल्याला काय करायचं आहे, तर घरामध्ये पण जे दोष निर्माण होत असतील तर मग ते जे सप्तधान्य उतरवून घेतलं आहे तर त्यानंतर आपल्याला घरावरून हे जे सप्तधान्य आहे तर ते पण घरावरून पण सात वेळा उतरवून घ्यायचं आहे. आणि उतरवून घेत असताना सांगायचं आहे आपल्या घरातील मुलांच्या घराच्या ज्या अडचणी आहेत, संकटे आहेत तर त्या दूर व्हायच होण्यासाठी प्रार्थना करायचं आहे. आणि मग नंतर काय करायचं आहे, पिंपळाच्या वृक्षाखाली बसायचं आहे आणि आपली जे पण काय अडचणी असतील त्या अडचणी सांगायचं आहे आणि प्रार्थना करायचं आहे, जे पण काय असेल तर त्याबद्दल. नंतर मग पिंपळाच्या वृक्षाला आपल्याला अकरा प्रदक्षिणा घालायच्या आहेत आणि प्रदक्षिणा घालत असताना मग ओम पितृदेवताय नमः, ओम पितृदेवताय नमः असा मंत्र म्हणत मग आपल्याला प्रदक्षिणा घालायच्या आहेत. तर हा जो उपाय आहे तर हा उपाय केल्यामुळे आपल्या घरातील ज्या व्यक्तीला कोणत्या कामामध्ये अडथळे निर्माण होत असतील तर ते अडथळे दूर होतात आणि त्या व्यक्तीची प्रगती होते. आपल्या घरामध्ये कितीही प्रखर पितृदोष असेल तर तो पितृदोष नष्ट होतो. पिंपळाच्या झाडाला जर आपण ही वस्तू अर्पण केली तर आपल्या सात पिढ्यांचा पितृदोष दूर होतो. तर हा उपाय मग अमावस्या असल्यामुळे तुम्ही आवर्जून करायचा आहे, कारण की वर्षभर आपल्याला पुन्हा आपल्या पूर्वजांची सेवा करण्यासाठी ही संधी नाही, म्हणून मग हा उपाय तुम्ही करू शकता. त्याचप्रमाणे आपल्याला अजून एक उपाय करायचा आहे. एक शेणाची गौरी घ्यायची आहे आणि त्यावरती आपल्याला दोन कापुराच्या वड्या ठेवायच्या आहेत आणि थोडंसं मग तूप टाकायचं आहे. आणि हे जे शेणाची गौरी आहे तर आपल्या घराचा जो मुख्य उंबरठा आहे जिथून आपण प्रवेश करतो तर त्या उंबरठ्यावरती उंबरठ्याच्या बाहेर आपल्याला ह्या वस्तू जाळायच्या आहेत. किंवा मग तुम्ही मग बाल्कनीमध्ये म्हणा या वस्तू जाळू शकता. पण ज्यावेळेस आपण घरातून प्रवेश करतो तर घराबाहेरूनच आपले जे पितर आहेत ते प्रवेश करत असतात किंवा घरातूनच बाहेर जात असतात. म्हणून मग मुख्य प्रवेशद्वारावरतीच तुम्ही हा वस्तू जाळायची आहेत. तर ह्या वस्तू जाळल्यामुळे काय होतं की घरातील नकारात्मकता निघून जाते आणि आपले जे पितर आहेत तर ते तृप्त होतात. ह्या वस्तू जाळत असताना त्यामध्ये थोडेसे काळे तीळ पण आपल्याला टाकायचं आहे. तर असे जे उपाय आहेत, आपण हे उपाय केल्यामुळे आपले पूर्वज आपल्यावरती तृप्त होतात आणि आपल्याला भरभरून आशीर्वाद देत असतात. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे की अमावस्येच्या दिवशी संध्याकाळी दक्षिण दिशेकडे तोंड करून एक मोहरीच्या तेलाचा दिवा लावायचा आहे आणि दिव्यामध्ये थोडेसे काळे तीळ टाकायचे आहेत. आपले पूर्वज आपल्याला भरभरून आशीर्वाद देत असतात आणि आपल्या आयुष्यातला अंधार पूर्णपणे दूर करतात. तर मग असे उपाय तुम्ही अमावस्येला करायचा आहे. तर आजचा व्हिडिओ हा इथेच संपला. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. कमेंटमध्ये ओम पितृदेवताय नमः हे लिहायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.